राम राम, रामकृष्ण हरी. कसे तुम्ही सगळे? आम्ही सगळे खूप छान आहे आणि आपल्या इथं आलेली नवीन आजी पण खूप छान आहे. तर झालेत आता 17-18 आजी लोक आहेत आपल्याकडं, म्हणजे सगळ्या महिलाच आहेत, आजोबा लोक वगैरे कोणी नाही आहे. तर थोडीशी जागेची कमतरता आहे, लवकरच जागेची कमतरता पण पूर्ण होईल आपल्या. मोठं करू आपण, 100 लोक सांभाळू असे करू आपण लवकरात लवकर सोय, आपल्याला ते पण करायचे. आणि बरेचसे आता फोन पण येतात की ताई इकडे एक आजी आहे, आजोबा आहेत, असं आहे तसं आहे, निराधार. तर प्रत्येकाला घर द्यायचे, पण आता सध्या आपलं घर छोटं आहे म्हणून थोडंसं थांबलोय. राग कुणालाच येऊ देऊ नका, मी नक्की सगळ्यांची मदत करेल. तर चालू आहे, घरासाठी प्रयत्न करते, पटकन मोठं घर व्हावं, सगळ्याला एक आधार द्यावा म्हणून. तर तुम्ही सगळे पण खूप छान सपोर्ट करताय, असं सपोर्ट करा. ताईसाठी नाहीये तर अनेक माईसाठी करा. जे आई माई आज रस्त्यावर आहे, मुलं वगैरे गेल्यावर बेवारससारखं जीवन जगावं लागतं. तर ही आपली साधू संतांची भूमी आहे आणि आपण थोडंफार करायचं समाजासाठी, हेच आपल्याबरोबर येतं. हा, ही सगळे इकडंच राहणार आहे. तर तुमचा सगळ्यांचा खूप छान सपोर्ट आहे आणि असंच राहो. रात चालल्यात चपात्या करायचं, लोखंडाच्या तव्यावरती खूप छान वाटतं करायला. नाही, मला सगळ्या जुन्या गोष्टी पारंपरिक आवडतात. आपल्या जे पूर्वजांचं आजी हे ते ते काय सगळं म्हणतात ताई आता जुन्या गोष्टीच सगळ्या. नाही, खरंच जुन्या गोष्टी चांगल्या असतात आणि जुन्या गोष्टी वापराव्या. तरी माझ्या चपात्या कशा होत आहेत सांगा. थोड्याशा जाड असतील माझ्या चपात्या, 4 पदरी करते ना मी. आणि मला एक मागाशी फोन आला, मला त्या फोनवर ते व्हिडिओ बघतील का नाही मला नाही माहिती, बघतात मग, पण ते मला असं विचारत होते की तुम्ही ह्या जगातून गेल्यावर तुमची संस्था कोण बघणार. म्हणजे मी असं सांगत होत्या की मला ते रोज वाटतं तुमच्याकडे बघून की ही जर गेली बाई तर हिची संस्था कोण चालवेल. मग म्हटलं जेवढं आयुष्य दिले तेवढं तर जगू द्या, जायचं तर सगळ्यालाच आहे. म्हणे नाही ताई, मला असं वाटतं की तुम्ही जर एक दिवस इथून गेलात तर ह्या सगळ्या आजी लोकांचं कसं होणार, तुमच्या मुलांचं कसं होणार. आणि मला ते खूप हे होतं म्हण, टेन्शन येतं म्हण, त्याच्यासाठी अख्खी सोसायटी प्रे करतात म्हण माझ्यासाठी. म्हटलं ठीक आहे ताई, चांगलं आहे, करा तुम्ही, पण जेव्हा जायचंय तेव्हा जाईन मी, छान सगळी सोय करेल. माझी 2 मुलं आहेत बघतील, बाकीची लोकं आहेत बघतील, आहे का नाही, वैशू आहे बघल.
काय वैश्य?
असा विचारच का करतात मला हे कळत नाही.
म्हणे तुम्ही गेल्याच्या मला ना रोज वाटतं.
अरे भविष्याची चिंता करू नका ना, तुम्ही वर्तमानात जगा ना.
मला म्हणे रोज ताई मला तुमच्याकडे बघून असं वाटतं की हे जर आणि माझी आई माझ्या आधी गेली म्हणून बरं वाटलं, नाहीतर काही खरं नव्हतं माझ्या आईचं पण. पण मला तुमच्याकडे बघून असं वाटतं की कसं व्हायचं ह्यांच्या संस्थेचं, हे जर उद्या गेल्या गेल्या तर गेल्या, कुणाचं कुणा वाचून राहत नाही, सगळं होतं जिकडं तिकडं. 5 दिवसाच्या लेकराचं राहत नाही, इवन कुत्र्या मांजरांच्या पिल्लांचं राहत नाही, माणसाचं तर कुठं राहिलंय कुणाचं कुणा वाचून. तर चला, ही झाल्या फोनवर येणाऱ्या गोष्टी. बऱ्याचशे वेगवेगळे प्रश्न विचारतात लोक मला, तर त्या प्रश्नाचं काही सांगत बसत नाही. पण मला आज सकाळी सकाळी दिवस निघायला फोन आला आणि मला बोललं गेलं की मला असं चिंता वाटती म्हणे, माझी चिंता वाटती म्हणे. काय माहीत कशाची चिंता वाटती, पण असं कधी कुणाला फोन करून बोलू नका प्लीज प्लीज प्लीज. खूप वाईट वाटलं सकाळी सकाळी मला की मला ते डायरेक्ट ताई म्हटलं की तुमच्या मुलांचं कसं होणार, मग या आजी लोकांचं कसं होणार, तुम्हाला जर काय झालं तर. म्हटलं असं कसं वाटणारच ताई तुम्हाला, म्हटलं कसं काय असं वाटायला लागलं म्हटलं तुम्हाला की मी गेले तर कसं होणार. असा विचार पण करू नये ना कुणाबद्दल आपण वाईट. चांगले विचार ठेवा, परमेश्वर चांगलं करणार, माझी एवढीच इच्छा आहे. आणि माझ्या अशा मोठ्या मोठ्या चपात्या असतात, बारक्या चपात्या नसतात, खेळत नाही बसत मी, पटापट अशा मोठ्या मोठ्या चपात्या करून मोकळी होत असते. काय झालंय?
पडली ना, पडली लागलं म्हणते बोटाला, म्हणून चोळते उशीर.
हा काय झालंय म्हातारी आजी तुला?
बोटाला लागली बाय.
बोटाला लागले बाया.
काय लागून घेतं काय मग.
मावशी बोट चोळायला आता. झाले का जेवण? जेवलो पोटभर व्यवस्थित? हा. तू जेवली का? जेवली का नाही तू? चपाती चुरून कुणी चारली? चारली ना कुंभारनी? कुणी खाऊ घातलं? आता झोपल ती. ह्याला म्हणतात भाऊ भाऊ. हे भाऊ भाऊ आहेत हा. हा, मला वाटत होतं एक मुलगी आणि एक मुलगा आहे का की, पण असं नाहीये, की भाऊ भाऊ आहेत. आणि इकडं थोडंसं ऊन पडलंय ना, किती प्रेम असतं बघा ना कुत्र्या मांजरांमध्ये सुद्धा. कसं काय भावाच्या हातावरती म्हणजे हात टाकून पोटावरती झोपले, कुशीत घेऊन भावाला. लयच हुशार आहेत बाई. राणूचे पिल्ले आहे ना, राणूसारखे हुशार आहेत. राणू पिल्लांना असं झोपू नये ना, कुठं फिरते तुम्हाला दाखवते मी इकडं. आणि ताईचं जेवण चाललंय. राणू लय छान झोपवलेत का पिल्ल? हा आली का फिरून?
काय पिल्लांना एवढा जीव लावते आणि एवढं सांभाळते ना, बापरे बापरे, लय सांभाळते. बोट चोळाले ता मावशी, जरा बांधायला ता. काय करते, दिसत नाही ना. होय, गोळ्या वगैरे खाल्ल्या का मावशी?
हा, खाल्लं.
आकाबाई कुठे निघाल्या? खरकट पाणी. हाय, सारखे आका काम करते बाय. कवर आकाला काम लावावं काय माहितीये बाई. काय झाले आता? काम आहे बरं, राहू दे, बकेट ठेव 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 ठेव.
सर्दी आली मला.
हा.
सर्दी आली.
सर्दी आली बरं, बकेट खाली ठेव.
येते की ते.
राहू दे, ठेव तर खाली. तू रडाय काय झाले आता? पोटभर जेवलीस का कमी जेवलीस? आ, काय झालं? होय, दोपहर के 2 बजे रडायला चालू झाले. बघा ना आता काय झालंय.
झोप आहे.
हा.
झोप आली.
मावशी, आपल्या मावशीला पण माहिती झाली इथं कसे कसे आमचे लेकर आहेत. बरं बस खाली, खाली इकडं बस, तिथं जाऊ नका. आणि ताई जेवायला ताटावर पडशील. सगळ्यांची जेवण झाले, आमच्या अनिता ताईचं जेवण राहिले माग. का बरं रडालेस मावशी? तुमच्यापाशी येऊन बसले आता. होय, <laughs> गबस गबस, रड निघा का? होय आका, काय झालं रडाय? हं? का बरं, कोण रागावले का? तोंडाचं खरकट तर पुस. इकडं तोंडाला खरकट तसंच आहे. I I I I, काय देवा. होय, लाल बुन टिकला लावून. मी कुणाला तर दुसऱ्याला टाकायला होते पाणी. थोडंसंच पाणी आहे बघा. एवढं पाणी घेऊन निघाल ती अक्का आणि तेवढं पाणी टाकायला जाताना रडू येतंय. कसं काय करायचं काय नाही. होय अक्का, तरी काय सुद्धा काम नाही तुम्हाला कसलंच. हा, एक जण केलं की दुसरं रडतंय, दुसरं केलं की तिसरं रडतंय. होय.
त्यांना झोप आल्या तो.
झोपा आल्यात. बरं, इकडं कोण कोण झोपले बरं?
झोप आले ते.
इकडं भामाजी झोपले आहे, मोनाजी झोपले आहे, चालू आहे.
करते आराम.
शैलाजी, झोप की तू बी. हा, झोप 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 झोप, तिथलं मधल्या खाटावर झोप. हा झोप. मंगलमावशी इथे. मंगलमावशी जिवल्या गेल्या उन्हात खाली. जेवलं की गारवा लागतं ह्या दिवसात, आता थंडी वाजते. इथं लय खरकट पडले बघा, सगळं घाण झाले, काढावं लागणार आहे. हे का, ही बसत नाही बघा. हे का. होय मावशी, ही बस.
मग खाण्यापुरतं काम करता येईल.
हा ना, बघा ना.
खाण्यापुरतं काम करता येईल.
हा ना, बघा ना.
निर्मळ झालं.
अगं, तुझ्या हाताला लागलंय का म्हातारे आजी?
माणसं अशीच बसून झाडायची पहिली माणसं.
हा हा.
पहिली म्हातारी माणसं अशीच बसून झाडायची चांगलं निर्मळ.
कस काय झालं? गेलं रडू? हा, लेकराचं लेकर बारके. गेलं का रडू बी गेलं ना हसू बी आलं. होय, आ देव, आलं रडू. कसं करावं आणि काय नाही, कशामुळं?
काय होतंय आता?
वय, लोक मला काय म्हणतील माहित आहे का? बाई, ताई उगाचच रडीत्यात आकाला म्हणतील. कशाचं दुःख येते काय माहित बाई आकाला.
ये इकडे आता.
हा रानू, बघ आका रडाली आहे. झोपू दे आता, झोपले तर. किती चाटायचे आणि किती माया करायचे.
झोपू दे की, झोपले तर त्यांच्यावर बसू नको तसं. लय माया आहे बाई तुला एक. तर आमच्या आणि ताईचा चालला होता डान्स. त्याच्या आधी माझे व्हिडिओ वगैरे काढून झाले, तर तुम्ही सगळ्यांनी बघितलंच असेल, इंस्टावरती मी व्हिडिओ टाकते. आणि आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये एकच माणूस ॲक्टिव्ह आहे, ते म्हणजे आपल्या अनिताताई. आणि त्यांनी गोव्यामध्ये वगैरे डान्स करायच्या मग त्यांच्या आश्रमामध्ये जिथं कुठं राहत होत्या तिथं, तर तो त्यांना नाद आहे. आता यांना मी करा जरी म्हटलं तरी जमणार आहे का तुम्हाला?
नाही.
पण अनिताताईला जमतं का नाही? आता म्हाताऱ्या आजीला जर म्हणले मी डान्स कर तर करल का? ती मला म्हणते नाही बाय नाही बाय. तर इथल्या बाकीच्या कुठल्याच लोकाला जमत नाही, पण अनिताताईला एकटीला जमतं. तर काय करताय अनिताताई तुम्ही?
मी आता नाटक करणार आहे एक बदमाश.
कुठला?
डाकू डाकू.
डाकू. बर, कुठला डाकू?
तुम कौन है? मैं एक डाकू हूँ. क्या काम करते हो?
हा,
मैं तो कुछ भी नहीं करता, सब लोगों को लूटने का काम करता हूँ और डाका डालता हूँ.
अरे बापरे, अरे बापरे, काय खरं नाही.
तुम्हारा नाम क्या है? मेरा नाम लाखन है. लाखन बोलेगा तो सब मुझे डरते हैं. अच्छा, मगर मैं पुलिस हूँ. तुम पुलिस रहेगा तभी भी चलता है. तुम्हारे घर में भी कोई नहीं रहेगा तो डाका डाल के चले जाएगा.
मंगल मावशी तू ये ना जोडीला त्यांना, पोलीस हो, ये ये.
ऐसा मैं डाकू हूँ. समझ गया? नहीं समझा तो समझ जाओ.
हा,
क्या हो तुम? कौन है? पुलिस. पुलिस है. अच्छा, पुलिस है. पुलिस वाले को भी हम लोग डरते नहीं. ऐसा मेरा नाम लाखन है. लाखन कभी भी किसको नहीं डरता. समझ जाना. समझ गया? नहीं गया तो चलो मेरे गुफा में. वहाँ पहाड़ियाँ हैं, फूलों पत्ती है और गुफा है. उधर मैं तुझे लेके जाता हूँ. वो डाका कैसा डालना चाहिए और कैसा नहीं, समझ गया तू? है और घोड़े से सवार होके जाता है, घोड़े से टक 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 टक.
हे नाटक असं चालू राहणार आहे. चला, काही खरं नाही.
समझ गया? तुम्हें तो कुछ भी नहीं. बोलो अभी अभी बोलो, मुझे पकड़ना है तो पकड़ो पकड़ो और चलो लेके साथ में, चलो चलो साथ लेके. हेलो, हटाओ. क्या लेके जाता है तू मुझे? क्या किया है मैंने तेरा? कुछ बिगाड़ा है? नहीं ना? तो चलो हटो है मेरे रास्ते से और जाने दो मुझे घोड़े से सवार होके मेरे पहाड़ी गुफा में.